पक्षे गणना पक्षी गणना तसेच पक्षांची संख्या आणि त्यांचं वितरण मोजणं या गणनेतून पक्षांच्या प्रजातींची माहिती मिळवणं या माहितीचा वापर करून पक्षांच्या लोकसंख्येतील बदल समजून घेता यावा यासाठी गोंदिया भंडारा जिल्ह्यातील नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात पक्षी गणना करण्यात येत आहे देशभरातील पक्षांच्या प्रजाती गणना करणारे सत्तर तज्ज्ञ पक्षी निरीक्षक इथे आले असून सलग तीन दिवस पक्षांच्या संख्येची माहिती मिळवतील तर सदर पक्षांच्या वितरणाबद्दल माहिती नागझिरातील अधिकाऱ्यांना दिली जाणार असल्याची माहिती वनरक्षक अधिकारी मनीषा चव्हाण तसेच आर एफ ओ सागर बरसागडे यांनी दिली आहे माझं नाव मनीषा चव्हाण मी सहाय्यक वन संरक्षक नवीन नागझीरा अभयारण्य नवेगाव नवेगाव नागझिरा नॅशनल व्याघ्र प्रकल्प आजपासून दिनांक सोळा जानेवारी ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान नवेगाव ना नागझिरा व्याघ्र प्रकल्पाद्वारे तिसरे पक्षी बर्ड सर्व्हे सुरू झालेला आहे या बर्ड सर्वेसाठी जगभरात सॉरी था, देशभरातून सत्तर पक्षी प्रेमी आलेले आहेत तर त्यासाठी आपण जे आपल्या नवेगाव ना व्याघ्र प्रकल्पामध्ये वेगवेगळ्या संरक्षण कुठे आहेत इथे त्यांची स राहण्याची सोय केलेली आहे तर या दो तीन दिवसाच्या दरम्यान ते वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन पक्षी निरीक्षण करणार आहेत आणि त्यानंतर आपला अहवाल सादर करणार आहेत शेतकऱ्यांनी तंत्रज्ञानाची कास धरणं गरजेचं आहे शेती पिकवायची पद्धत बदलली पाहिजे शेतीकडे जातीनं लक्ष द्या असं आवाहन सुनंदा पवार यांनी बारामती मधील आयोजित कृषी प्रदर्शनामध्ये केलंय त्याचप्रमाणे कट्ट्यावरच्या गोष्टी आणि राजकारण त्यामुळं शेतीकडे दुर्लक्ष झालं असल्याचं देखील त्या म्हणाल्या जस या संस्थेला पंचावन्न वर्ष पूर्ण झालेली शेतकऱ्यांसाठी काम करताना जन्मापासून ही संस्था शेतकरी शेतकरी शेतीची पूरक व्यवसाय काम त्यामुळे ते या वेळच्या उशी मध्ये टेक्नॉलॉजीचा जास्त आम्ही शेतकऱ्यांना ओळख करून देतो त्याच्यामध्ये ची टेक्नॉलॉजी आहे त्याच्यामध्ये आज आम्ही काही हजार शेतकऱ्यांसोबत काम करतोय उसामध्ये आणि जगामध्ये अठ्ठेचाळीस देशांनी या ए आयच्या आमच्या उपक्रमाची दखल घेतलेली आहे हा भारत देशामध्ये फक्त आपल्या बारामतीमध्ये या ट्रस्टवर हा उपक्रम चालू आहे आणि त्यानंतर आपल्या औषधाचे काही आणि ते पलीकडचं खडकपूरवरून आलेले जे काही रोबोट आहेत त्याचा एक आपण करतोय आणि औषध महाराजांचा तो ट्रोन त्याचा एक नवीन टेक्नॉलॉजी आपण शेतकऱ्यांना सांगतोय त्यानंतर हायड्रोफोनिक नावाचं एक शेड आहे आमची तिथे नुस मातीशिवाय नुसत्या पाण्यामध्ये व्हेजिटेबल्स आणि स्ट्रॉबेरी इतकी सुंदर आणि त्याचा चव इतकी चांगली आहे हा एक आधुनिक आणि वेगळा उपक्रम आम्ही ते दहा हा आहे आणि सगळ्यात महत्वाचा आपण इथे याच्यावरती काम करतोय मिलेटवर तिथं मिलेट मधली धान्य जी डायबेटीसला विरोध करतात डायबिटीस कंट्रोल करतात आणि कॅन्सरसाठी ते खूप चांगली आहे त्याच्यावर आपण गेले दोन तीन वर्ष झालं खूप चांगलं काम करतोय त्यानंतर मधमाशी हा एक गेले काही वर्षांचा आमचा खूप जिवाळीचा विषय झालेला आहे आज जवळपास सहाशे पेट्या मधाच्या सहाशे शेतकऱ्यांच्या प्लॉटवर आहे आणि डाळिंब आणि काही फळबाग आहेत तिथं या पेट्या शेतकरी घेऊन जातात भाडे तत्वावर आणि त्यांचं फ्लावरिंगच्या मोहरामध्ये बागा आल्या की त्या पेट्या परत मद, आपल्याकडे येतात आणि त्यातून मध मधाचं पण आपण हे करतो जनावर काही सिलेक्टेड काही गायी घोडे आणि जनावर आपण इथे आणलेली डॉग शो आहे उद्या हॉर्स शो आहे उद्या काही आधुनिक वाहनं ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टरशी निगडीत काही नवीन काही अवजारं इथे आलेली आहेत त्यामुळे यावेळेचं मुख्य आकर्षण आहे ए आय टेक्नॉलॉजी आणि हे आता आपण उंसावरती प्रयोग चालला भविष्यामध्ये आपल्याला सर्व फळबागा याच्यावरती ए आय टेक्नॉलॉजी मधनं काम करायचंय याच्यामध्ये चाळीस टक्के पाण्याची बचत होतीये त्यानंतर खतांची बचत होते औषधांची बचत होती, होती आणि उत्पन्न डबल होते त्यामुळे शेतकरी बँकर उत्सुक आहे आता ए आय टेक्नॉलॉजी सोबत जायला आज रोज दोन तीन दिवस झाले तुम्ही पाहिलं असाल की काही हजारो लोकांनी तिथे रजिस्ट्रेशन केलंय की आम्हाला ह्या टेक्नॉलॉजी सोबत जायचं आहे त्यामुळे मला वाटतं आता नऊ महिन्याचा ऊस आहे आपला बत्तीस कांडीवर गेलेला आहे जेव्हा हा हार्वेस्ट होईल या शेतकऱ्यांच्या शेतातला ऊस तर ही एक जागतिक लेवलची बातमी होणार आहे की हा ए आय टेक्नॉलॉजीचं पहिलं हार्वेस्टिंग आमचं काय आम्हाला देऊन गेलं वीस तारखेपर्यंत काय प्रदर्शन राहणार आहे शेतकऱ्यांना काय आवंतर राहणार आहेत शेतकऱ्यांना आव्हान एकच राहील की जागतिक लेवलला वाढत्या लोकसंख्येला अन्न लागणार आहे अन्नाची गरज कायम राहणार आहे त्यामुळे शेती विकू नका पण शेती करताना ही इंडस्ट्री सारखी शेती करा प्रोफेशनल शेती करा टेक्नॉलॉजीचा अंगीकार करा त्यानंतर ए आय आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जेव्हा तुम्ही त्याला जॉईन होता त्यावेळेला ते, ते तुम्हाला तंत्रज्ञान सांगतं गुगलवरनं की इतक्या हेक्टरवर टोमॅटोच्या लागवडीत इतक्या हेक्टरवर वांग्याच्या लागवडीत इतक्या हेक्टरवर चिमल्या मिरची लागवडीत तर तुम्ही नक्की काय करायचं हे जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हा तुम्हाला रस्त्यावरती टोमॅटो फेकायची वेळ येणार नाही त्यामुळे थोडासा टेक्नॉलॉजीचा वापर कमी खर्चातली शेती कमी पाण्यातली शेती पण शेतीशिवाय पर्याय नाही प्रदर्शन ओन साहेब कुठेतरी आ... परदेशात देखील जाते सत्यनार असेल किंवा ऑक्सफोर्डचे डायरेक्टर जावकर सर काल उपस्थित होते सर्वांनी केलेली आहे आणि भारताला खऱ्या अर्थाने पीक अन्नधान्य शेतकऱ्यांनी जास्त जास्त विकसित करावं असं काल सर्व पवार साहेब असतील सर्वांनी मान्य केलेलं तर शेतकऱ्यांना आज तुम्ही अनेक दिवसांपासून इथे काम करत असत काय सांगाल नाही शेतकऱ्यांना हे सांगते मी तंत्रज्ञानाची कास धरा शेतीचा शेती कसायच्या पद्धती बदला आणि शेतीकडे जातीने लक्ष द्या आज झालंय काय कट्ट्यावरच्या गप्पा आणि राजकारणामध्ये शेतीकडे पूर्ण दुर्लक्ष झालेलं आहे शेतीच तुमच्याकडे नाही दुर्लक्ष झालं तुमच्या शेतीकडे दुर्लक्ष झालं त्यामुळं शेतकऱ्यांनी खरंच शेतीकडे लक्ष देणं गरजेचं आहे असं मला त्यांना विनंती करायची आहे त्यामुळे शेतीकडे लक्ष दिलं तर शेती, शेती लाखांमध्ये कोटीमध्ये देते त्याचा अनुभव दे, दे, मी स्वतः घेते माझी फक्त बत्तीस एकर शेती आहे माझ्याकडे केशर आंब्याची बाग आहे अडीच हजार आंब्याची झाड आहेत ही मी मा प्रत्येक आंब्याचं मार्केटिंग मी स्वतः करते तेव्हा मला कळतं की माझी बाग मला किती देते हे पण शेतकऱ्याला जम म्हणजे शे शेतकऱ्याला पिकवायचं जमतो पण विकायचं जमत नाही आहे ते पण थोडंसं आपण शिकलं पाहिजे आणि त्यात लाज नाही वाटली पाहिजे की मी शेती करतो याचीच लाज नाही वाटली पाहिजे पहिले शेती तर करायलाच पाहिजे पण विकता पण आपल्याला आलं पाहिजे आपले प्रॉडक्ट आपल्याला विकता आले पाहिजे तर आपल्याला कळत की माझ्या फळाची माझ्या आंब्याची माझ्या केळीच्या झाडाची खरी किंमत काय या ठिकाणी देखील आयोजित करण्यात सहभाग आहे इथे शंभर स्टॉल आहेत आणि शंभर महिला बचत गटांना आपण इथे संधी दिली आहे पुण्याला जी भिंतडी झाली त्याच्यामध्ये ज्यांना ज्यांना संधी नाही मिळाली त्या सगळ्या महिलांना आपण इथे संधी दिलेली आहे त्यामुळे पुण्यातल्या महिला नाहीये महिलांना आपण ना इथं बोलवलेलं आहे की कुणाला सगळ्यांना संधी मिळावी आणि संधी मिळावी म्हणून आपण इथं त्यांना इथं हे केलेलं आहे कारण येणाऱ्या लांबून येणाऱ्या शेतकऱ्यांना भूक लागते त्यामुळे त्याला जे हवं आहे ते इथं त्यांना अवेलेबल आहे अगदी वडापाव पासून नॉनव्हेजच्या जंगापर्यंत सगळं इथे अवेलेबल आहे संयुक्त महाराष्ट्रासाठी हुतात्मे पत्करलेल्यांच्या स्मरणार्थ सतरा जानेवारी हा दिन हुतात्मा दिन म्हणून पाळला जातो सीमा लढ्यात हौतात्म्य पत्करलेल्यांना या दिनाच्या निमित्तानं अभिवादन देखील केलं जात दरवर्षीप्रमाणे कोल्हापूरच्या ऐतिहासिक बिंदू चौक परिसरातही हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आलं यावेळी महा एकीकरण समितीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसह समाज बांधवांची उपस्थिती होती संयुक्त महाराष्ट्रासाठी ज्या ज्या मराठी भाषिकाने आपलं हौतात्म्य पत्करलं त्या हुतात्म्याचं स्मरण व्हावं म्हणून सतरा जानेवारी रोजी संपूर्ण सीमा भागासह कोल्हापूरमध्ये हुतात्म्याला अभिवादन करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो यामध्ये हा हुतात्मा दिन सात सतरा जानेवारी एकोणीसशे छप्पन ला जे संयुक्त महाराष्ट्र धनंद्र सिंग फुकलं त्यातला पहिला जो हुतात्मा झाला तो बेळगावमध्ये झाला त्यानंतर त्याच दिवशी निपाणीलाही झाला आणि त्यानंतर कोल्हापूरला सुद्धा एक हुतात्मा झालेला होता याचं स्मरण व्हावं म्हणून संपूर्ण सीमावासीय संपूर्ण सीमा भागामध्ये हुतात्मा दिन आयोजित केला जातो गेले अनेक वर्ष अखिल भारतीय मानव महासंघ कोल्हापुरातील विविध समाज आणि पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही हुतात्मा दिन बिंदू चौकात आयोजित करतो या वर्षी बेळगाववरून महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष मनोहर किनेकर त्याचबरोबर माजी महापौर मालुजी आस्तेकर खजिनदार प्रकाश मरगाळे यासह महाराष्ट्रित समितीचे पदाधिकारी उपस्थित होते त्याचबरोबर कोल्हापूर शहरातील सर्व समाजाचे घटक यामध्ये सभे होते आणि यावेळी असं ठरवलं गेलं जो लढा महाराष्ट्राच्या भूमीत सीमावाशियांच्या पाठिंबाला होणार आहे त्यामध्ये कोल्हापूरकर नर्मदा काठावरील गावांना सेवा देण्यासाठी नवनवीन बोट अँलन जिल्हा परिषदेच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आली असून या बोटीचं लोकार्पण जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर गावित यांच्या हस्ते करण्यात आलं या प्रसंगी महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजय कुमार गावित आणि माजी खासदार डॉक्टर हिना गावित उपस्थित होते आज आपण बोट ॲम्ब्युलन्सचं so, उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे नर्मदा काठीवरती जे तेहतीस गावं आहे त्या तेहतीस गावांना या बोट ॲम्ब्युलन्सचा लाभ होणार आहे आणि ही बोट ॲम्ब्युलन्स आहे ही संपूर्ण इक्विप्ड बोट ॲम्ब्युलन्स आपण या ठिकाणी दिलेली आहे आणि आपण सी एस आरकडे मागणी केली होती त्या सी एस आरमधून हिनाताईच्या माध्यमातून आपण मागणी केली होती आणि जिल्हा परिषदच्या पाठपुरावाने आपल्याला ही ॲम्ब्युलन्स भेटलेली आहे साधारण दीड कोटी याची ही ॲम्ब्युलन्स फुल इक्विप्ड ॲम्ब्युलन्स आपल्याला या ठिकाणी भेटलेली आहे अशाच बातम्यांसाठी पहा न्यूज मराठी ट्वेंटी फोर बाय सेवन नवा भारत नवा विचार